पुसद येथे बुद्ध जयंती निमित्त शांती रॅली. शांती रॅलीने वेधले पुसदकरांचे लक्ष. आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार, जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची जयंती वैशाख पौर्णिमा निमित्त the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा यांच्या वतीनं तथागत गौतम बुद्ध रूपाच्या देखाव्यासह श्रामणेर संघ समता सैनिक दलासह शांती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शांती रॅली पारिमिता बुद्ध विहार महावीरनगर पासून वसंतराव नाईक चौक, महात्मा फुले चौक, तीन पुतळा चौक समिती छत्रपती शिवाजी वॉर्ड यांच्या वतीनं खिरदान करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाष चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून भदंत बी बुद्ध पालजी महाथेरो अकोला यांनी त्रिशलान पंचशील घेतले. LP Kamble यांच्या नेतृत्वात समता सैनिक दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. संबोधी सोनकांबळे, केंद्रीय शिक्षक, नांदेड यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. यावेळी भारत कांबळे, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष अर्जुन भगत, अध्यक्ष प्रज्ञा पर्व 2024 विजय निखाते, उपाध्यक्ष मिलिंद जाधव, कोषाध्यक्ष राहुल पाईकराव, सहकोषाध्यक्ष प्रमोद धुळे, संघटक सुखदेव भगत, PC Shelke, Uddhav Bhagat, Vitthal Kamble, Prabhakar Paikrao, Narendra Patil, Santosh Sonawane, Kisan Dhule, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे महिला व पुरुष सैनिक, प्रज्ञा पर्व समितीचे पदाधिकारी, उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रल्हाद खडसे यांनी केलं, तर आभार भोलानाथ कांबळे यांनी मानले.
Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. माझ्या पाठीमागं आपण सर्वांनी म्हणायचं आहे, Yamahaṃ vadāmi taṃ.
एक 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 उचलून आणा. एक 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 उचलून आणा ना तुम्ही. हे असतं असे नियोजन. नियोजन नसलं की असं असतं बाळासाहेब. तात्पुरतं तुरंत मला नियोजन बिलकुल नाही पटत. तुम्ही 10 दिवस आधी सांगा ना.
बुद्धमृतवाणी, बुद्धमृतवाणी.
त्या बाळाचे तेज पाहून अचंबित झाले. चरण तयाचे स्पर्शून मजले बुद्धच अवतरले.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.